नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
आज दिनांक बावीस जानेवारी रोजी जनहित संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने आयोजित जनहित हातगाडा युनियनची बैठक उत्साहात पार पडली. या बैठकीत जनहित संघटनेचे अध्यक्ष अजय भैया साळुंके आणि प्रशांत सावजी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जनहित हातगाडा युनियनच्या नवीन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. अध्यक्ष रामभाऊ चव्हाण, उपाध्यक्ष गंगणे, शहर संघटक अंगद वाघमारे. या बैठकीस जनहित संघटनेचे सदस्य आणि हातगाडा युनियनचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत संघटनेच्या भावी योजना आणि कामकाजावर चर्चा करण्यात आली.
जनहित आज जनहित मुख्यालयाच्या कार्यालयामध्ये जनहित हातगाडी युनियनची बैठक पार पडली आणि आज नूतन अध्यक्ष म्हणून रामभाऊ श्रीपती चव्हाण यांची नियुक्ती झालेली आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. तसंच शहर संघटकपदी अंगद वाघमारे यांची निवड झालेली आहे. हाताला काम हेच जनहित या म्हणीप्रमाणे आज तुळजापूर शहराच्या ज्या काय भाविकांच्या गरजा पुरवण्याचं काम हे आमच्या हातगाडी युनियन करत आहे. कोण लिंबू सरबत विकून भाविकांना अल्पोपहार अल्प दरामध्ये देत आहे, कोण समोसा असेल, भेळ असेल, मक्याचे कणीस असेल, भाजलेल्या शेंगा असतील, असे विविध प्रकारचे खाद्यपदार्थ कमी भावामध्ये देऊन हे भाविकांची सेवा करत आहेत, तुळजापूरच्या जनतेची सेवा करत आहेत. तसेच आमचे सोनार बांधव हे हातातील कडं असेल, अंगठी असेल, पंचधातूचे जे काही साहित्य असेल हे विक्री करून आपली उपजीविका भागवतात. त्याचबरोबर भाविकांना देवीच्या अंगठ्या, देवीचे कडे हे हे विक्री करून हे आपली उपजीविका भागवत आहेत. आज या संघटनेची युनियनची बैठक पार पडून नूतन कार्यकाऱ्यांचा इथं सत्कार करण्यात आला. आमचे उपाध्यक्ष गंगणे तसेच अध्यक्ष रामभाऊ चव्हाण, संघटक अंगद वाघमारे आज यांची नियुक्ती झालेली आहे. तरी सर्व पदाधिकाऱ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं.